अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करणाऱ्या कॅाल सेंटरला सायबर पोलिसांनी केले उद्ध्वस्त. 150 पेक्षा जास्त अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करणाऱ्या कॅाल सेंटरला नाशिकच्या सायबर पोलिसांनी उद्ध्वस्त करून 7 संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांनी $2000ची फसवणूक केल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. परदेशी नागरिकांना इंटरनेटद्वारे बनावट संदेश पाठवून त्यांचे संगणकामध्ये बिघाड करून तो दुरुस्त करण्याच्या नावाखाली 150 पेक्षा जास्त नागरिकांची $2000ची फसवणूक केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे.
अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये 7 आरोपी असून त्यांनी जवळपास गेल्या 2 वर्षात 2,40,000 डॉलर्सची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे. ते कम्प्युटरवर मेसेज पाठवायचे, कम्प्युटरवर मेसेज करायचे, ईमेल करायचे किंवा नोटिफिकेशन जायचे त्यांना की त्यामध्ये ते व्हायरस टाकून तो त्यांचा कम्प्युटर बंद केला जायचा आणि त्यातून मग त्यांना मग नंतर नोटिफिकेशन जायचे आणि त्यावरून त्यांना लक्षात यायचं की आपला हा खरंच बिघाड झालेला आहे आणि कंपनी आपल्याला खरोखरच आपल्याला दुरुस्त करून देणार आहे. त्या बदल्यात हे गिफ्ट व्हाउचर स्वीकारायचे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.